2 किंवा त्यापेक्षा अधिक महिलांनी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतला असून तपासांती 84,709 लाडक्या बहिणींना अपात्र करण्यासंदर्भातली माहिती शासनाला कळवण्यात आली आहे. 65 वर्षांवरील लाभार्थी महिलांनी खोटी कागदपत्र तयार करून लाभ घेतल्याचंही उघड झालंय.
नाही आहे तुम्हाला पेमेंट?
2 महिने झाले मला.
काय सांगितलं यांनी?
ते राशन कार्डचं सांगितलं त्यांनी.
राशन कार्डवर 2 पेक्षा अधिक आहे.
हां.
ताई, तुमचं कधीपासून बंद आहे?
2 महिन्यापासून सर.
बंद आहे तुमचं. तुमचं काय सांगितलं?
जूनपासून 3 महिने, कारण की माझं आणि माझ्या आईचं एकाच राशन कार्डावरती होतं, तर त्यामुळे पैसे येणार नाही म्हणे. ते सध्या त्यांचं ते 80% महिला त्यांनी चेक केल्या आहेत, त्याच्यामुळे पैसे आता काही काहींचे आलेत, पण आमचे नाही आले, त्याच्यामुळे आम्ही ते चेक करायला आलो आहेत.
काही जणांचं RTO data निघलेला आहे. मोबाईल नंबर त्यांच्या RTO link असल्यामुळं काही RTI पण भरतात, त्यासुद्धा लाभार्थी आहेत बरेचसे. 2 महिन्यापासून ज्यांचे पैसे नाही आहेत त्यांना लाभ न झाल्यामुळे ते आमच्याकडे येत आहे.
बरं, तुम्ही काय सूचना करताय त्यांना?
आता त्यांना जवळपास जे अंगणवाडी असतात त्यांच्या शेजारील त्या अंगणवाडीला जाऊन त्यांना भेट द्यायला लावतो, त्यांचे डॉक्युमेंट सगळे घेऊन त्यांना जे कारण आहे, ज्या कारणामुळे त्यांना पैसे येत नाही आहे ते सविस्तर त्यांना सांगतो आणि त्यांना काय पुढे करता येईल त्या उपाययोजना त्यांना सांगून पुढे त्यांना लाभ चालू होईल सांगतो त्यांना सूचना.
किती दिवस तपासणी करण्यात आली, किती अंगणवाडी सेविकांनी हा सर्वे केला आणि समोर काय आलं याविषयी जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी गणेश पुंगळे यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांनी.
त्यासोबत छत्रपती संभाजी नगरचे महिला व बाल विभागाचे अधिकारी आहेत. मला सांगा की हा सर्वे नेमका कसा केला गेला आणि किती दिवस हा सर्वे चाललेला?
सर, साधारणतः 1.5 महिने हा सर्वे चालला. आपल्याकडे एका कुटुंबामध्ये 2 किंवा 2पेक्षा जास्त असणाऱ्या महिला आणि वयामध्ये 21 पेक्षा कमी आणि 65 वयापेक्षा जास्त असणाऱ्या महिलांच्या याद्या शासनाकडनं प्राप्त झाल्या होत्या. आपण त्या तालुकानिहाय याद्या बायफर्गेट करून तालुक्याला CDPO आणि जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्याकडे पाठवल्या होत्या. साधारणतः जिल्ह्यातल्या 3500 अंगणवाडी सेविकांनी हा 1.5 महिने सर्वे पूर्ण करून याच्यामध्ये व्हेरीफाय करून तो डाटा आपल्याकडे पाठवला आणि तो डाटा आपण शासनाकडे पुन्हा व्हेरीफाय करून शासनाकडे परत पाठवलेला आहे.
मग हा जो डाटा तुम्ही अपलोड केला हा तालुका वाईज केला की जिल्हा वाईज केला?
नाही सर, एकत्र जिल्ह्याचा एकत्रित केला डाटा तो पुन्हा.
बरं.
अपडेट करण्यात
यातलं बायफर्गेशन सांगता येईल पात्र अपात्रतेचं?
नाही सांगता येणार सर मला, कारण आम्ही आलेला खालून डाटा जसाच्या तसा अपलोड करून शासनाकडे पाठवलेला आहे.
मग याची आकडेवारी कुणाकडे?
शासन स्तरावर आहे सर.
शासन स्तरावर.
Yes sir.
आणि पुढची प्रक्रिया काय?
नाही, ते शासन स्तरावर आहे सर, मला नाही सांगता येणार त्या बाबतीत.
बरं, यांना अपात्रतेबाबत कळवण्याबाबत काही सूचना वरून आलेल्या?
तशा काही सूचना नाहीत, तशा सूचना नाहीत.
आता बातमी आहे कोल्हापूरमधून. शाळेत पुढे बसणारे विद्यार्थी हुशार होतात आणि मागच्या बाकावर बसणारा विद्यार्थी ढ असतो. दुर्दैवानं असा समज पालक आणि समाजामध्ये निर्माण झालाय. पण कोल्हापूर जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागानं हा गैरसमज दूर करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांचं शाळेमध्ये लक्ष लागावं यासाठी नवा उपक्रम हाती घेतलाय. केरळमधील शाळेच्या धर्तीवर हे पाऊल उचलण्यात आलंय. एका मल्याळम चित्रपटामध्ये नो मोर बॅकबेंचर्स हा सीन दाखवण्यात आला होता. त्यामध्ये वर्गात सर्व विद्यार्थ्यांना गोलाकार आकारामध्ये बसवण्यात आलं. त्यानुसारच केरळ राज्यामध्ये विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था करण्यात आली. अशाच पद्धतीनं आता कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या बैठक व्यवस्थेमध्ये बदल करण्यात आलाय. मिशन ज्ञान कवच उपक्रमाअंतर्गत कोल्हापुरातील प्राथमिक शाळेमध्ये नो मोर बॅकबेंचर्स वर्ग पद्धत सुरू करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांचं शाळेमध्ये लक्ष लागावं आणि शिक्षकांचं सर्व विद्यार्थ्यांपर्यंत लक्ष पोहोचावं यासाठी बैठक व्यवस्था बदलण्यात आली आहे. राज्यामध्ये पहिल्यांदाच कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये अशा पद्धतीनं प्रयोग सुरू करण्यात आला आहे. तिकडे मराठवाड्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी अतिवृष्टीचा जोर कायम होता. परिणामी अनेक गावांसह शहरातील जनजीवन विस्कळीत झालंय. शनिवारी 33 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. रविवारीही रात्रभर झालेल्या पावसामुळे 32 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे 3 लाख हेक्टरचं नुकसान झालंय. 15,00,543 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालंय. 1,48,961 हेक्टर जिरायत, 3,861 हेक्टर बागायत आणि 7,071 हेक्टर फळपिकांचं नुकसान झाले. तर 4 जणांचा पावसाने बळी घेतलाय. शिवाय शेकडो मुक्या जनावरांनाही प्राण गमवावे लागले. जालना जिल्ह्यातील अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. शहरातील अनेक भागामध्ये पाणी साचलंय. रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलंय. ढगफुटी सदृश पावसानं जिल्ह्यामध्ये हाहाकार माजवलाय. काही ठिकाणी तर चारचाकी गाड्या देखील पाण्याखाली गेल्याचं दृश्य आहे. शेतकऱ्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेक ठिकाणी घरांमध्ये आणि व्यापारी व्यवस्थापनांमध्ये आस्थापनांमध्ये पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय.
हिंगोलीमध्ये काल दुपारनंतर सेनगाव तालुक्यामध्ये जोरदार पाऊस झालाय. मुसळधार पावसामुळे कोठा शिवारामध्ये असलेल्या ओढ्याला पूर आलेला होता. त्यामुळे पुराचं पाणी पुलावरून जात असल्यानं काही काळ वाहतूक बंद करावी लागली. त्यामुळे बराच वेळ या रस्त्याला जोडणाऱ्या शिंदणी आणि त्यासोबतच आसपासच्या गावांचा संपर्कही तुटला होता. यावेळी पुराच्या पाण्यामध्ये अडकलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षक आणि गावकऱ्यांनी मिळून मानवी साखळी तयार करून बाहेर काढलं. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरीला आज येलो अलर्ट देण्यात आलाय. तर रायगड, पुणे घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, अहिल्यानगरलाही येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मराठवाड्यामध्ये संभाजीनगरला ऑरेंज अलर्ट, तर बीड, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेडला आज येलो अलर्ट आहे. याशिवाय पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूरला येलो अलर्ट आहे. तसंच विदर्भामध्ये नागपूर, वर्धा, वाशिम, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा आणि यवतमाळलाही आज येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख bachchu kadu यापुढे कोणत्याही जातीय आंदोलनाच्या मंचावर जाणार नाहीत. स्वतः bachchu kadu यांनी एबीपी माझाच्या zero hour या कार्यक्रमामध्ये ही माहिती दिलेली आहे. आणि त्यासोबतच या कार्यक्रमादरम्यान ओबीसी कल्याण संघटनेचे ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांच्या आरोपानंतर त्यांनी हा निर्णय घेतलाय.
माझं काय म्हणणं आहे, शेतकऱ्याची लढाई आहे, हे शेतकरी म्हणूनच लढणार मी, ते एका जातीची धर्माची म्हणून कधीच लढणार नाही. माझं प्रेत दिसेन पण त्या बाबतीत मी कधी दिसणार नाही. माझं काय म्हणणं आहे, शेतकऱ्याची लढाई आहे, हे शेतकरी म्हणूनच लढणार मी, ते एका जातीची धर्माची म्हणून कधीच लढणार नाही. माझं प्रेत दिसेन पण त्या बाबतीत मी कधी दिसणार नाही.
वक्फ सुधारणा कायद्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडलेली आहे आणि या कायद्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं एक महत्त्वाचा निर्णय दिलाय. सुधारणा कायद्याच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर अंतिम निर्णय होईपर्यंत कायद्यातील काही तरतुदींना न्यायालयानं स्थगिती दिली आहे. तर वक्फ बोर्डावर जास्तीत जास्त 3 गैरमुस्लिम तर वक्फ परिषदेमध्ये जास्तीत जास्त 4 गैरमुस्लिम सदस्य असावेत असे निर्देशही सुप्रीम कोर्टानं दिले. तर वक्फ बोर्डाला जमीन दान करण्यापूर्वी 5 वर्ष मुस्लिम असण्याच्या कायद्यातील अटीला कोर्टानं तुर्तास स्थगिती दिली आहे. सुप्रीम कोर्टानं वक्फ सुधारणा कायद्याबाबत दिलेल्या निर्णयावर एमआयएम खासदार ओवेसींनी नाराजी व्यक्त केली आहे. भाजप सरकार वक्फची प्रॉपर्टी वाचवण्यासाठी प्रयत्न करणार नाही आणि पंतप्रधान मोदींनी फायद्यासाठी बोहरा मुस्लिमांचा वापर केलाय असं म्हणत ओवेसींनी केंद्र सरकारवर निशाणा साधला आहे.
मेरा मानना यह है कि बीजेपी की सरकार ये पूरी कोशिश करेगी कि वक्फ की प्रॉपर्टीज को बचाया ना जाए। बीजेपी की सरकार ये पूरी कोशिश करेगी कि वक्फ, सुनिए, वक्फ की इनकम में इजाफा ना हो। बीजेपी की सरकारें पूरा ये कोशिश करेगी और।
पंतप्रधान नरेंद्र मोदींना वाढदिवसाच्या अनोख्या पद्धतीने शुभेच्छा देण्यात येणार आहेत. पुण्यामध्ये उद्या संध्याकाळी ड्रोन शोचं आयोजन करण्यात आलंय. खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. 1000 ड्रोन्सना आकाश उजळणार आहे. अयोध्या आणि वाराणसीनंतर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच ड्रोन शो होतोय. आता आणखी एक महत्त्वाची बातमी, राज्य परिवहन विभागानं ई बाईक टॅक्सीचे दर निश्चित केलेले आहे. पहिल्या 1.5 किलोमीटरसाठी 15 रुपये तर पुढील प्रत्येक किलोमीटरसाठी 10 रुपये 27 पैसे एवढं भाडं आकारण्यात येणार आहे. त्यामुळे आजपासून अधिकृतरित्या e-bike taxi महाराष्ट्रामध्ये सुरू होईल अशी शक्यता आहे. याआधी अनधिकृतपणे बाईक टॅक्सी चालवणाऱ्या कंपन्यांवर परिवहन विभागाकडून कारवाई करण्यात येत होती. ई बाईक टॅक्सीसाठी नियमही मंजूर केले असून रॅपिडो, ओला, उबरसह आणखी एका संस्थेला लायसन्स देण्यात आलाय. समृद्धी महामार्गावर वाशिमच्या वनोजा इंटरचेंजजवळ असलेल्या पेट्रोल पंपाजवळ एका ट्रकला आग लागलेली होती. नागपूरवरून मुंबईकडे जाणाऱ्या या ट्रकमध्ये तांत्रिक बिघाड होऊन आग लागल्याची माहिती आहे. या घटनेमध्ये ट्रकचं मोठं नुकसान झालंय. पेट्रोल पंपाजवळ हा प्रकार घडल्यानं काही काळ परिसरामध्ये वाहनधारकांची चांगलीच धावपळ झाली. मात्र सुदैवानं कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. मुंबईतल्या नेवीनगरमधून इन्सास रायफल आणि तिच्या 2 मॅगझिन्सच्या चोरी प्रकरणी अटक करण्यात आलेल्या दोघांची न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी करण्यात आली आहे. मुंबई पोलिसांनी त्या दोघांसाठी 2 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती. इन्सास रायफल चोरी प्रकरणामध्ये राकेश डब्बुला आणि त्याचा थोरला भाऊ उमेश डुब्बुला यांना अटक करण्यात आली आहे. त्या दोघांपैकी राकेश हा नौदलाच्या कोची तळावर कार्यरत होता. तेलंगणाच्या उत्तरेला असलेल्या आसिफाबाद जिल्ह्यातून या दोघांना अटक झाली आहे. त्या दोघांकडून चोरी करण्यात आलेली इन्सास रायफल आणि 40 राऊंड्स पोलिसांनी जप्त केले. वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील कोठारी गावातील ग्रामस्थांनी गावामध्ये दारूबंदीसाठी ठाम भूमिका घेतली आहे. दारू विक्रीमुळे गावातील नागरिकांवर विपरीत परिणाम होत असून यामुळे ग्रामपंचायतीनं दारू विक्री विरोधामध्ये ठराव मंजूर केलाय. या संदर्भातलं निवेदनही ठाणेदारांना देण्यात आलंय. सांगली जिल्ह्यामध्ये पवनचक्कीग्रस्त शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी मिळवण्यासाठी पवनचक्की कंपन्यांविरोधात लढा उभारलाय. आमदार गोपीचंद पडळकर आणि शेतकरी नेते संदीप गिड्डे पाटील या लढ्याचं नेतृत्व करतायत. सांगली जिल्ह्यातील तासगाव, कवठे महाकाळसह जिल्ह्यामधल्या डोंगर पठारावर विविध कंपन्यांनी पवनचक्क्या उभारलेल्या आहेत. पवनचक्क्या उभारत असताना शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल भावानं बळकावून शेतकऱ्यांना भूमिहीन करण्यात आले. या कंपनीकडून डोंगर माथ्यावरील शेकडो एकर जमीन विकण्याचा सपाटा सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवर कवठे महाकाळ तालुक्यातील नागजमध्ये पवनचक्कीग्रस्त भूमिपुत्रांचा मेळावा पार पडलाय.
हत्ती हस्तांतरण प्रकरणामध्ये रिलायन्स फाउंडेशनच्या वनताराला मोठा दिलासा मिळालाय. गुजरातच्या जामनगरमध्ये असलेल्या वनतारा प्राणी बचाव आणि पुनर्वसनाला सर्वोच्च न्यायालयानं क्लीन चिट दिली आहे. हत्तींच्या हस्तांतरणाला वनतारानं संपूर्ण प्रक्रिया आणि त्यासोबतच नियमांचं पालन केलं गेलं असेल तर त्यात कोणतीही चूक नाही असं न्यायालयानं म्हटलंय. त्यामुळे विनाकारण बदनामी करू नये अशा शब्दामध्ये सुप्रीम कोर्टानं फटकारलंय. तर वनतारा विरोधामध्ये विनाकारण दाखल केलेल्या कोणत्याही याचिका खपून घेतल्या जाणार नाहीत असे सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलंय. रिलायन्स फाउंडेशनच्या वनतारा प्रकल्पाची चौकशी करणाऱ्या एसआयटीनं 12 सप्टेंबरला सर्वोच्च न्यायालयामध्ये तपास अहवाल सादर केला होता आणि यावर आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडलेली आहे. एसआयटीनं सादर केलेल्या तपास अहवालाचं सर्वोच्च न्यायालयानं समाधानकारक वर्णन केलंय. 60 कोटींच्या फसवणूक प्रकरणामध्ये व्यावसायिक raj kundra चा जबाब आता आर्थिक गुन्हे शाखेने नोंदवलेला आहे. गुंतवणुकीच्या नावाखाली घेतलेली रक्कम स्वतःसाठी वापरल्याचा आरोप त्याच्यावर करण्यात आलाय. या प्रकरणामध्ये raj kundra आणि त्याची पत्नी अभिनेत्री शिल्पा शेट्टी यांच्या विरोधामध्ये गुन्हाही दाखल करण्यात आला असून आर्थिक गुन्हे शाखेने दोघांनाही लुकआउट नोटीस बजावलेली होती. त्यामुळे आता पुढील आठवड्यामध्ये पुन्हा एकदा raj kundra चा जबाब नोंदवला जाण्याची शक्यता आहे. अर्जेंटिनाचा स्टार फुटबॉलपटू lionel messi नं पंतप्रधान मोदींसाठी स्वाक्षरी असलेली जर्सी पाठवलेली आहे. पंतप्रधानांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त त्यांनी ही जर्सी भेट दिलेली आहे. पंतप्रधान मोदी उद्या 17 सप्टेंबरला त्यांचा वाढदिवस साजरा करतील. क्रीडा उद्योजक आणि मेस्सीचे टूर प्रमोटर सतद्रु दत्ता यांनी lionel messi यांची भेट घेतलेली होती. या दरम्यान मेस्सीने त्यांना पंतप्रधान मोदींसाठी ही जर्सी दिली आहे. फिलिपाईन्सची राजधानी मनिलामध्ये आगीचं रौद्र रूप पाहायला मिळालेलं आहे. निवासी भागामध्ये आग लागताच नागरिक रस्त्यावर आले. यावेळी चेंगराचेंगरी देखील झाल्याचं पाहायला मिळालं. तर आगीमध्ये जवळपास 100हून अधिक घरं जळून खाक झाली आहेत. यामुळे 500हून अधिक कुटुंब बाधित झाली आहेत. आशिया चषकातल्या साखळी सामन्यानंतर भारतीय संघानं हस्तांदोलन टाळल्यानं पाकिस्तानी संघाचा तिळपापड झालाय. मात्र आता याच वादामध्ये पाकिस्ताननं सामनाधिकारी अँडी पायक्रॉफ्ट यांना मध्ये खेचलेलं आहे. झालेल्या प्रकाराला सामनाधिकारी पायक्रॉफ्ट यांनाच पाकिस्तानी क्रिकेट बोर्डानं जबाबदार धरले आणि त्यांना स्पर्धेतून हटवण्याची मागणी केली. इतकंच नव्हे तर भारतानं ही स्पर्धा जिंकली तर विजेतेपदाची ट्रॉफी एसीसीचे अध्यक्ष असलेल्या पाकिस्तानच्या नकवी यांच्या हातून घेणार नाही का, असाही सवाल त्यांनी उपस्थित केलाय. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सामन्यानंतर हस्तांदोलन न करण्यावरून झालेला वाद शिगेला पोहोचलाय. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाच्या मॅच रेफरी बदलण्याच्या मागणीवर आयसीसीनं अद्याप कोणतेही अधिकृत निवेदन जारी केलेलं नाहीये, पण आयसीसीनं हा प्रस्ताव नाकारण्याचा निर्णय घेतला आहे अशी माहिती समोर येते. पायक्रॉफ्ट यांनी खेळ भावनेच्या दृष्टीनं आयसीसी आचारसंहिता आणि एमसीसी नियमांचं उल्लंघन केलंय असा पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचा आरोप आहे.